ओम नमः शिवाय. नमस्कार सगळ्यांना, Shree Swami Samarth. श्रावण महिना हा हिंदू धर्मीयांसाठी सर्वात शुभ मानला जातो, कारण भक्त मंडळी या महिन्यात भगवान शिवशंकरांची मोठ्या श्रद्धेने पूजा करतात, त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपवास करतात. या महिन्यातील इतर दिवसांच्या तुलनेत प्रत्येक सोमवार हा खूप शुभ मानला गेला आहे, कारण हा भगवान शिवशंकरांचा अत्यंत प्रिय असा दिवस आहे. त्यामुळेच असे मानले जाते की जे लोक सोमवारचा उपवास करतात, पूजा करतात, त्यांना भगवान महादेव आणि देवी पार्वतीकडून विशेष आशीर्वाद मिळतो. तशी श्रद्धा आणि विश्वास आहे. श्रावणात केली जाणारी महादेवाची पूजा ही आपण दररोज करू शकतो. रोज शक्य नसल्यास सोमवारी तरी नक्कीच करावी. सकाळी लवकर किंवा संध्याकाळी आपण ही पूजा करू शकतो. या वर्षीच्या श्रावणातील पहिल्या सोमवारी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आपण महादेवाची पूजा कशी करावी ते जाणून घेऊया. ही पूजा आपण मंदिरात देखील करू शकतो आणि शक्य नसल्यास मंदिरामध्ये जाऊन दर्शन तरी घेऊन येऊ शकतोच. आपले घर आणि देव्हारा स्वच्छ करून आपणही तनामनाने स्वच्छ व्हावे. सूर्यदेवाला अर्घ्य देऊन तुळशीची पूजा करून नमस्कार करावा. देव्हाऱ्यातील देवी देवतांची नेहमीप्रमाणे पूजा करावी. त्यानंतर आपण सफेद रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा करायला तयार व्हावे. देव्हाऱ्यात किंवा पूर्व दिशेला एक आसन मांडून त्यावर सफेद वस्त्र अंथरायचे. पूजेसाठी लागणारे साहित्य एकत्र घेऊन बसायचे, म्हणजे सतत उठायची गरज लागणार नाही. तसेच महादेवांचे अभिषेक करताना आपण उठायचे नसते. आधी दिवा लावून त्याची पूजा करून गणपती बाप्पाचे पाणी पंचामृताने अभिषेक करून मग पूजा करावी. थोडे तांदूळ ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पाला त्यावर विराजमान करायचे. मग अष्टगंध टिळा लावून फूल अर्पण करायचे. त्यानंतर महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करायला घ्यायचे. त्यासाठी एका तामणात पिंडी ठेवून तिचे मुख उत्तर दिशेला करावे. पिंडीचे मुख हे कधीही उत्तर दिशेला ठेवायचे, आपल्या देव्हाऱ्यात असतानाही.
मग पिंडीवर आधी गंगाजल, मग पाण्याने अकरा वेळा ओम नमः शिवाय हे मंत्र म्हणत अभिषेक करायचा. मग कच्च्या दुधाने अकरा वेळा मंत्र म्हणत अभिषेक करायचा. त्यानंतर पुन्हा पाण्याचा अभिषेक, मग नंतर पंचामृताने अकरा वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत अभिषेक करायचा. नंतर पाण्याने पिंडीला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. अन्नपूर्णा देवी आईमध्ये पार्वती मातेचे रूप आहे, त्यामुळे आज आपण अन्नपूर्णा देवी आईची सुद्धा पूजा करायची. देवीच्या मूर्तीवर आधी पाणी, मग पंचामृत, मग पुन्हा पाणी अशा प्रकारे अभिषेक करून मूर्ती पुसून घेऊन तिला थोडे तांदूळ ठेवून हळद कुंकू वाहून त्यावर विराजमान करायचे. देवी आईला हळद कुंकू लावायचे, फूल अर्पण करायचे आणि पूजा करायची. आता तांबणात थोडे तांदूळ ठेवून त्यावर महादेवांच्या पिंडीला ठेवायचे. पिंडीला अष्टगंध टिळा आणि भस्म लावून घ्यायचे, जे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर बेलाचे पान अर्पण करायचे, फुले अर्पण करायची. सफेद आणि पिवळी फुले महादेवांना प्रिय आहेत. गोकर्णाची फुले मिळाली तर उत्तमच. बेलाचे आणि धोत्र्याचे फळ मिळाले तर तेही अर्पण करायचे. मला ते मिळाले नाही. नैवेद्य म्हणून फळे किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. मग धूप दाखवून नमस्कार करावा. आता पहिल्या श्रावणी सोमवारी वाहिली जाणारी शिवामूठ आहे तांदूळ. अखंड तांदळाची शिवामूठ पाण्यासोबत तीन वेळा महादेवांच्या पिंडीवर वाहायची. शिवामूठ वाहताना प्रत्येक वेळी एक मंत्र म्हणत ती वाहायची. तो मंत्र असा: शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा. किंवा शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा नणंदा जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा. या दोन्ही मंत्रांपैकी कुठलाही मंत्र म्हणून आपण शिवामूठ महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायची. शिवामूठ कधीही सुकी अर्पण करू नये. शिवामूठ वाहताना आपला हाताचा अंगठा वर आकाशाकडे असायला हवा. आता गणपती बाप्पाची आरती करायची, मग महादेवाची आरती करायची. नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पुस्तकात शिवमहिम्न स्तोत्र आहेत ते वाचायचे. शिव अष्टोत्तर नामावली, कालभैरवाष्टक स्तोत्र वाचायचे. शिवलीलामृत या पोथीमधील अध्याय अकरावा वाचायचा.
आपल्याकडे हे काहीही नसेल तर यूट्यूबवर लावून ते श्रवण देखील करू शकतो. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. हिंदू पौराणिक कथेनुसार जे लोक सोमवारी भगवान शिवशंकरांची धार्मिक पूजा करतात त्यांना सर्व सुख समृद्ध जीवन प्राप्त होते. या काळात देवी पार्वतीने भगवान शिव यांच्याशी लग्न करण्याच्या हेतूने त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी उपवास ठेवला होता. असा विश्वास आहे की जर अविवाहित तरुणींनी श्रावण सोमवारी उपवास केला तर त्यांना त्यांच्या अपेक्षेनुसार वर मिळतो. श्रावण हा अत्यंत पवित्र महिना आहे. हा महिना भगवान शंकरांना प्रिय असलेला महिना आहे. या महिन्यात जे भक्त शिवशंकरांची अंतःकरणापासून पूजा करतात त्यांच्या सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतात. भोले बाबा हे खरोखरीच भोळे असल्याने ते भक्तांच्या भक्तीचा केवळ भाव बघतात आणि लगेच प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे भक्ती करताना तुम्ही ती किती विश्वासाने करता याला महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने आजची सुंदर पूजाविधी झालेली आहे. आजची पूजा कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami समर्थ.